कर्जत तालुक्यात भारतीय जनता पक्षाने जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली असून प्रस्थापितांना जोरदार आव्हान निर्माण केलंय. भाजपचे कर्जत विधानसभा निवडणूक प्रमुख किरण ठाकरे यांच्या नेतृत्वात पक्षात जोरदार इन्कमिंग सुरू आहे. विविध भागात पक्षप्रवेशाचे सोहळे सुरू असताना नुकताच 25 गाव वारसाई खोंड्यात भाजपने जोरदार मुसंडी मारली आहे. या भागातील अनेक तरुणांनी किरण ठाकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून भाजपमध्ये जाहीर पक्षप्रवेश केलाय. किरण ठाकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत बीड गावातील नरेंद्र यशवंत रुठे, मोहन यशवंत रुठे, उमेश शंकर रुठे, मयूर भालचंद्र रुठे, रितेश संतोष गवळी, जितू हिराजी रुठे, उत्तम अर्जुन मार्के, प्रवीण संजय मार्के, सुजल बाळाराम रुठे, योगेश पांडुरंग मार्के, धनंजय दिनेश रुठे, मनोज रामदास लोभी, भूपेंद्र पुंडलिक लोभी, श्याम बळीराम रुठे, दिनेश शेळके, हेमंत फुलावरे, रवींद्र फुलावरे, रुपेश गवळी, महेश मार्के या युवकांनी भाजपमध्ये जाहीर पक्ष प्रवेश केला आहे. किरण ठाकरे यांच्या माध्यमातून होणारी भाजपमधील वाढती इन्कमिंग पाहता आता प्रस्थापित नेत्यांची मात्र डोकेदुखी वाढली आहे. अरुण बैकर, Vrutt Marathi, Karjat.
Like, comment, share and subscribe.